गेल्या काही दिवसांपासून एका राजकीय घडामोडीची प्रामुख्यानं चर्चा आहे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर, ती म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन बंधू एकत्र येणार का? अखेर त्या दृष्टीनं आज पहिलं पाऊल पडलेलं आहे. आज राज ठाकरे यांच्या घरी उद्धव ठाकरे गेले आणि त्यांनी तिथं एक बैठक केली. तब्बल 1.5 तास या दोघांमध्ये चर्चा झाली. या भेटीनंतर असं बोललं जातंय की आता दसरा मेळाव्यादरम्यान राज ठाकरेंना आमंत्रित केलं जाईल आणि याच दरम्यान या दोघांच्या युतीची घोषणा होईल. पण या दोघांची युती होणं हे इतकं सोपं नाही आहे, त्यासाठी काही आव्हानं आहेत. नेमकं काय घडतंय या दोघांमध्ये आणि काय आव्हानं आहेत यांच्या युतीसमोरची, आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये. आज होणार उद्या होणार असं म्हणता म्हणता अखेर ठाकरे बंधू एक होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ठाकरे बंधू राजकीय दृष्ट्या एकत्र येण्याच्या दृष्टीनं पहिलं पाऊल म्हणता येईल अशी एक महत्त्वाची बैठक आज मुंबईच्या दादरमधल्या शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी पार पडली. खरं तर बैठक होती राजकीय, पण उद्धव ठाकरेंसोबत रश्मी ठाकरेही उपस्थित होत्या. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या या भेटीला कौटुंबिक भेटीचीही किनार होती. असं जरी असलं तरी या भेटीदरम्यान मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीची अधिकृत चर्चा सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या दरम्यान 1.5 तास बंद दाराआड चर्चा झाली. 19 वर्षातला विसंवाद संपवून पहिल्यांदाच दोन्ही भावांनी यावेळी मनमोकळा संवाद साधला. राजकीय युतीबाबत एकमेकांच्या मनात काय आहे हे दोघांनी जाणून घेतलं. तसंच सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही पक्षांनी एकत्र येण्यातल्या संभाव्य अडचणींवर सुद्धा दोघांमध्ये सविस्तर चर्चा झाली आहे आणि भविष्यातल्या एकमेकांच्या राजकीय पर्यायांचा आणि भूमिकांचाही या बैठकीत अंदाज घेतला गेला.
राजकारणातल्या वेगवान घडामोडी, याला म्हणतात वेगवान घडामोडी. अशा वेगवान घडामोडी घडत असताना मध्ये कुटुंब असतं, नाती असतात, ती सुद्धा सांभाळायची असतात. त्यानुसार आज कौटुंबिक नात्यानं माननीय <clears throat> Shiv Sena पक्षप्रमुख हे राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन राज ठाकरे साहेबांच्या आई म्हणजे मावशी कुंदा मावशींना भेटले. खूप वेळ मी तिथे होतो ना, मला माहिती आहे. तुम्हाला मी सांगणार ना काय घडलंय ते.
तुम्हाला सांगतो, अशा बैठका याच्यापुढे तुम्ही सवय लावून घ्या की या दोन भावांच्या सतत होत राहतील. महाराष्ट्र हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी हे दोघं भाऊ सतत भेटत राहणार आणि योग्य तो निर्णय योग्य वेळी जाहीर करतील. मला असं वाटतं की आत्ता खाली काम होणं खूप गरजेचं आहे.
दोन्ही पक्ष एकत्र येणं हे दोन्ही पक्षांच्या राजकीय अस्तित्वासाठी अत्यावश्यक असलं तरीही हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याच्या मार्गात काही आव्हानही आहेत.
आव्हान क्रमांक 1. सर्वात पहिलं आणि मोठं आव्हान म्हणजे दोन्ही पक्षांचा प्रभाव असलेले मुंबईतले भाग साधारणपणे एकच आहेत. वरळी, दादर, माहीम, शिवडी, लालबाग, परळ, विक्रोळी, घाटकोपर, भांडूप, वांद्रे, मालाड, विलेपार्ले यासह अंधेरी, बोरिवली, दहिसर, दिंडोशी, गोरेगाव आणि वाकोला हे परिसर असे आहेत की जिथं दोन्ही पक्षांची ताकद समसमान आहे. त्यामुळे मनसेकडून जागा वाटपात इथं समसमान जागांचा आग्रह धरला जाऊ शकतो. आव्हान क्रमांक 2, या भागातले पदाधिकारी सुद्धा आपापल्या पक्षात तुल्यबळ पदावर आहेत. त्यामुळे तिकीट वाटपावरून नाराजी उफाळून येणार हे नक्की. आणि आव्हान क्रमांक 3 म्हणजे महाविकास आघाडीचं विघटन होण्याची शक्यता. मनसे उद्धव ठाकरेंसोबत आल्यास मनसेच्या परप्रांतीय विरोधी भूमिकेमुळे काँग्रेसची राजकीय अडचण होणार आहे. त्यामुळे ठाकरेंना महाविकास आघाडीतून बाहेर पडावं लागू शकतं. त्यामुळे आव्हानांवर कमीत कमी वेळात आणि प्रभावी मात करणं ठाकरे बंधूंना शक्य झालं तर त्यांचा पुढचा राजकीय प्रवास सुकर होणार आहे. सध्याची महाविकास आघाडी आणि ठाकरे बंधूंची संभाव्य युती या दोन राजकीय पर्यायांची तुलना केली तर ठाकरे बंधूंविरुद्ध लढणं हे राज्यातल्या सत्ताधाऱ्यांसाठी अधिक आव्हानात्मक असेल. याची कल्पना आल्यानंच सत्ताधाऱ्यांनीही ठाकरे बंधूंच्या हालचालींकडे लक्ष ठेवायला सुरुवात केली आहे.
हा,
हा, ठाकरे बंधू, एक पॉलिटिकल विषय असा आहे की राजकीय याच्यावर.
माझी दोघांची भेट झाली नाही, त्याच्यामुळे ते काय बोलले हे मला माहिती नाही आणि माझ्याकडे त्यांच्या मनात काय आहे हे समजून घेण्याची कुठलीही टेक्निक नाही, त्यामुळे आत्ता त्यांच्या भेटीबद्दल मला काही माहीत नाही.
कधी माननीय उद्धवजी, माननीय राज ठाकरे साहेब एकत्र आले, त्याच्या काही बातम्या होत्या. कोणाचाही आक्षेप नाही आहे, त्यांनी एकत्र यावं, एकत्र येऊन महानगरपालिकेची निवडणूक घडवावी. आता बेस्ट कामगार संघटनेची निवडणूक त्यांनी घडवली होती. त्यामुळे आता अशी जी हवा पसरवण्यात येते की दोघे भाऊ एकत्र आले तो कुछ तो भी होने वाला है आणि नंतर लक्षात आलं कुछ भी नहीं होता है. मला वाटतं की एकत्र यावं म्हणजे हा विषय पूर्णपणे समाप्त होईल.
त्यांनी एकत्र यावं, एकत्र लढावं, पारिवारिकही एकत्र यावं, घरगुती एकत्र यावं, कौटुंबिकही एकत्र यावं आणि राजकारणातही एकत्र यावं. आमचा काही त्याबद्दल ना आमचा त्यांचा त्यांनी निर्णय घ्यायचा राजकीय. शेवटी राजसाहेब आणि उद्धव ठाकरे साहेब वेगळे का झाले? राजकीय कारणाने झाले. राजकारणात त्यांचं पटलं नाही, वेगळे झाले. आता राजकारणात त्यांचं पटायला लागलं, एकत्र आले. त्याच्याबद्दल आमचा तिसऱ्यांचा बोलाचा काय अधिकार आहे याच्या मधात?
एकेकाळी शिवसेनेच्या नेतृत्वाच्या मुद्द्यावरून हे दोन भाऊ वेगळे झाले, पण ज्या शिवसेनेच्या नेतृत्वासाठी सवतास उभा केला तीच शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्हासह एकनाथ शिंदेंच्या हाती गेली आहे.
बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली शिवसेना तांत्रिकदृष्ट्या पुन्हा ठाकरेंच्या ताब्यात येईल का, या प्रश्नाचं उत्तर देणं सध्या तरी धाडसाचं ठरेल. पण ठाकरे घराण्याचा पूर्वीचा दबदबा आणि राजकीय गतवैभव परत मिळवण्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि त्याची औपचारिक सुरुवात या बैठकीतून झाली आहे एवढं मात्र नक्की. जुई जाधवसह देवेंद्र कोल्हटकर, NDTV Marathi, Mumbai.